हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मैत्रिणींनो बघा, संडे होता आणि संडे म्हटलं की खूपच गडबड असती, दिवस आठवडाभरातली कामं असतात संडेच्या दिवशी. तर आज मी आप्पे केले होते जेवणासाठी, आप्पे सांबार आणि चटणी केली होती. तर यासाठी मी रात्री काय केलं होतं, तांदूळ घेतले होते 3 वाट्या आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली होती, अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती आणि यामध्ये तांदूळ डाळ वगैरे ते सर्व बुडेल एवढं पाणी टाकलं होतं त्याच्या थोडंसं वरती, आणि भिजवताना त्यामध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकले होते आणि हे सर्व झाकून ठेवलं होतं. सकाळी उठल्यानंतर ते मी मिक्सरला बारीक वाटून घेतलं होतं आणि 2 तासानंतर त्यामध्ये अर्धा चमचा सोडा टाकून मी हे आप्पे करायला घेतले होते. आता आप्प्यासोबत खायला ही चटणी केली होती. तर चटणीसाठी मी काय केलं, हरभऱ्याची डाळ घेतली थोडीशी, थोडं खोबरं घेतलं, ते किसून घेतलं, हिरवी मिरची घेतली, लसूण घेतला आणि जिरे घेतले. हे सर्व मी तेलामध्ये थोडं फ्राय केलं आणि फ्राय झाल्यानंतर मग मी ते मिक्सरला वाटताना त्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड केली आणि आल्याचा थोडासा तुकडा, हे सगळं वाटून घेतलं. तर ही आपली चटणी तयार झाली आहे. तर ही चटणी खायला खूप खमंग लागते. आणि बघा आपलं सांबारसुद्धा तयार झालेलं होतं. तर बघा संडे हा सुट्टीचा वार असल्यामुळे उठायला पण लेट होतो, सगळ्याच गोष्टींना लेट होतो, त्यामुळे दुपारी जेवणासाठी आप्पेच केले होते. तर हा जो तवा आहे आप्प्याचा, हा मी जेव्हा बालाजीला गेले होते एक 10-12 वर्षापूर्वी त्यावेळेस तिथून घेतला होता. लोखंडी तवा आहे, खूपच छान तवा आहे. तर इतक्या वर्षापासून मी वापरते आहे. आप्पे खूप छान होतात ह्यामध्ये. तर मी ह्या तव्यावर थोडं थोडं तेल टाकून घेतलं त्या वाट्यांमध्ये आणि मग आता आप्प्याचं पीठ आहे ते मी त्यामध्ये टाकलं आहे. आता मी ह्याला 1-2 मिनटं झाकून ठेवणार आहे, वाफ येईल त्याला, आणि नंतर परत त्याला उलटं करणार आहे. तर हे आप्पे खूपच खायला छान लागतात, आमच्या इथे माझ्या लहान मुलाला खूप आवडतात. तर बघा आपले आप्पे एका साईडने एकदम छान तयार झालेत. आता दुसऱ्या साईडनी आप्पे होण्यासाठी काय करायचं, एक थोडा वेळ अर्धा मिनिट ठेवायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडनी आप्पे व्यवस्थित शेकून निघतील, म्हणजे व्यवस्थित होतील ते. आणि आता आपले आप्पे तयार आहेत, चटणी आहे, सांबार आहे. तर जेवण केल्यानंतर आम्हाला जायचं होतं फ्रीज आणायला. आमचा जुना फ्रीज खूपच खराब झालेला होता आणि तो शेवटी बंद पडला आणि त्यानंतर आम्ही नवीन फ्रीज घेण्याचा निर्णय घेतला. तर अचानकच हे ठरलं, अचानक आम्ही दुकानात गेलो आणि फ्रीज घेऊन आलो आहे. तर डबल डोअरचा फ्रीज आहे, कॉम्प्रेसरची वॉरंटी 10 वर्षाची आहे, 240 लिटर कॅपॅसिटीचा हा फ्रीज आहे. तर आता मी तुम्हाला हा फ्रीज ओपन करून दाखवते आहे. तर हा कन्व्हर्टेबल फ्रीज आहे, इथे लिहिलं आहे बघा कन्व्हर्टेबल, म्हणजे हा जो वरचा फ्रीजर आहे ह्याचा वापर तुम्ही फ्रीज म्हणून सुद्धा करू शकता. म्हणजे यामध्ये तुम्ही टेम्परेचर सेट करून भाज्या किंवा फ्रूट वगैरे तुम्ही स्टोअर करू शकता. तर ह्या आतल्या साईडने व्ह्यू आहे, हे बर्फासाठीचा ट्रे आहे. आता मी तुम्हाला खालचा जो आहे भाग तो ओपन करून दाखवते आहे फ्रीजचा. तर इथे बघा हे एवढ्या प्रकारचे कप्पे आहेत इथे, आणि इथे बघा हे 2 बटन आहेत, स्विच आहेत, तर हे टेम्परेचर सेट करण्यासाठी आहे.
तर हा LG कंपनीचा फ्रीज घेतला आहे मी. तर बघा, आपण कुठलीही नवीन छोटी असू द्या किंवा मोठी वस्तू असू द्या, घेतली की आपण पहिले घरी आणल्यावर त्याची पूजा करत असतो. तर माझ्या सासूबाईंनी पूजा करून घेतली आहे पहिले. तर त्यानंतर मी सुद्धा पूजा करून घेतली फ्रीजची. तर आता आपले सबस्क्रायबर जे आहेत ते वाढत चालले आहे. आपली यूट्यूब कुटुंब जे आहे, फॅमिली आहे, ती मोठी होत चाललेली आहे. तुमचा भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. माझ्या व्ह्यूज चॅनलला व्ह्यूज पण चांगले येतात आहे. तर असेच तुमचे आशीर्वाद, स्वामींचे आशीर्वाद पाठीशी राहो. अजून दुसरं काय पाहिजे? तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.